नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Day 3 मध्ये, जसे कर्म तसे फळ या सिरीजमध्ये. तर आज सकाळ सकाळ गुड डे घेऊन बसलोय. सुरुवात तर गुड डे होईल अशी वाटलेली, पण झाली नाही. तेव्हा वेदांश भेटला, तर याला बोललो, मला पण दे केळा. तर त्यांनी मला दिला. असं वाटलं की दिवसाची सुरुवात गुड डे होईल, पण नाही, बॅड डे आहे आजचा दिवस. साईटवर गेलो तर प्रीतम भाईला बोललो, क्या प्रीतम भाई, किधर गए थे? तो बोलते, घर जमाई हो गया रे. तर त्याला बोललो तर हे दोघं हसायला लागले. यांना बोललो, काय तुमचं काय चाललंय? तर बोलते, विपुल भाई, खाली फुकट दिमाग की बत्ती नहीं जलती, पेट के लिए कुछ तो करना पड़ता है. आपल्या पण पोटासाठी काहीतरी करायला लागेल म्हणून मटेरियलच्या दुकानात आलं, कवरिंग पाहिजे होतं. एक तास होऊन गेलं, याला काय कवरिंग भेटत नव्हते. परत साईटवर आलो तर यांचा चायचा कार्यक्रम चालू होता. तर हा बोलते हात करून, भाई क्या डॉन दिख रहा है ना मैं. आणि झालो फरार. आलोच आता इकडे मॅच बघायला, तर बोलू मॅच बघून जाऊया. टफ फाईट चालू होत्या. मॅच चालू होतं टफ, पण आपला भाई डीजेवर असा गाणी लावत होता की हसून पोट दुखत होतं. आलो इकडे साईटवर, तर यांचं कॉलम बांधायचं काम चालू होतं. तर बोला आयुष्यात काय चाललंय काय समजत नाही, जाऊ दे चल बोलू, सोडून दे, आयुष्यात काय बी चालू दे. तर बाजूला बघा, मस्त वाटत होता, वातावरण एकदम भारी होतं. त्याच भारी वातावरणात हा काम सोडून काय करत होता काय माहिती. तर आजच्या व्हिडिओत एवढाच, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Bye bye.